ट्रस्टची स्थापना केली. तेव्हापासून विद्येचे कडक लगाम आपल्या हातात ठेवून सर 30 वर्षे हा रथ ओढत आहे आणि त्यासाठी भावी पिढी, राष्ट्राची भावी पिढी सुसंस्कारित करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षकवृंद सुद्धा सरांच्या मार्गदर्शनाने रोखोक प्रयत्न करत आहोत.
अभिमान एज्युकेशन ट्रस्ट लिटिल चॅम्प स्कूल डोंबिवली शहर, कल्याण ग्रामीण परिसरात 1997पासून कार्यरत आहे. Play school, nursery, junior KG, senior KG, त्यानंतर पहिली ते आठवी क्लासेस, ॲबॅकस, वैदिक गणित, phonics, Montessori, teacher trainings, diploma अशा वेगवेगळ्या माध्यमातून आतापर्यंत अभिमान एज्युकेशन ट्रस्ट काम करीत आहे. कल्याण ग्रामीण परिसरात आतापर्यंत ज्युनियर केजी, सिनियर केजीसाठी बालवर्ग, शिशुवर्ग इंग्रजी मराठी माध्यमातून शाळा सुरू करून अनेक पिढी घडवल्या आहेत. भोपर कमानी येथे आज दिनांक 3 जून 2025 रोजी संस्थेच्या चौथ्या बालवाडी शाखेचे उद्घाटन करण्यात आले. संस्थापक अशोक पगारे सर यांनी आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत सर्वांना शैक्षणिक तत्वावर आतापर्यंत अनेक डॉक्टर्स, इंजिनियर्स घडविले आहेत. डोंबिवली कल्याण शहरातील अनेक इंजिनियर्स हे त्यांच्या ह्याच शाळामध्ये शिकलेले आहेत. त्यामुळे एक वेगळा अभिमान पाहून आज भोपरसारख्या गावात त्यांनी येऊन आपली एक नवीन शाखा उघडली आहे. येथील बालवर्गांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे उत्तम शिक्षण देण्यासाठी या विभागात प्रयत्न सुरू केले जाणार आहेत. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते एकनाथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते अमर माळी, जे. के. पाटील, शाळेचे अध्यक्ष गजानन पाटील सर, नितीन माळी, रंगनाथ ठाकूर, हरिश्चंद्र शेठ, डॉक्टर रामराजे सर, किशोरभाऊ पगारे, गजानन महाराज, अनिल ठोसर, अजिंक्य पगारे, वंदनाताई पगारे, मीनाताई साळवे, ताराबाई पाटील, छायाताई कांबळे इत्यादी पाहुणे उपस्थित होते. भोपर येथे अभिमान शिक्षण संस्था सुरू होण्यासाठी कोमलताई ठोसर यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमामध्ये डॉक्टर रामराजे सरांच्या शिक्षणावर आधारित कवितेमुळे रंगत झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार वैशालीताई महाजन यांनी केले. सर्व मान्यवरांनी संस्थेच्या भवितव्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. भविष्यात भावी राष्ट्रपिढी संस्कारक्षम घडू असा विश्वास सर्व शिक्षकांनी दिला आहे. Bureau report, Dombivli fast, Bhopar.
मला या गोष्टीचा आनंद होत आहे की 197, 1997 साली मी याची स्थापना केली होती शाबीरबाईंच्या उपस्थितीमध्ये. त्यावेळेचे जे आमचे सल्लागार होते, माझे गुरु होते नाना, हे या ठिकाणी उपस्थित होते. आजपर्यंत माझ्या संस्थेतून शेकडो नाही तर हजार विद्यार्थी घडवले आम्ही लोकांनी. आजही त्या काही विद्यार्थी आहेत बालवर्गाचे, ते डोंबिवलीमध्ये डॉक्टर, इंजिनियर, ॲडव्होकेट अशा डिग्र्या घेऊन आज डोंबिवलीमध्ये आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे, जो माझा स्टाफ आहे, मला भेटलेले जे शिक्षकवृंद आहेत, त्यांची शिकवण्याची जी पद्धत आहे ती इतर गावांपेक्षा, इतर स्कूलपेक्षा खरोखर आत्मीयतेने ते शिकवतात आणि मुलांना शिकेपर्यंत ते शिकवतात. त्याचं महत्त्व कळलं म्हणून माझे काही विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये देखील नावाजलेले आहेत, हुशार विद्यार्थी घडलेले आहेत. आणि भोपर गावात मी आज आलो आहे ते माझ्या सहकार्यामुळे आलो आहे. चांगलं विद्यार्थी घडवून दाखवू आणि उद्या असं होईल की अभिमान संस्था किंवा पगारे सर हे यांची शाळा आणखीन वाढो, भोपर गावाचं नाव मोठं हो, ह्या उद्देशाने आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही काळामध्ये इथून जे घडणारे विद्यार्थी असतील ते अत्यंत हुशार होतील.
याची सुरुवात होत आहे. आणि खरं म्हणजे अशोक पगारे याने आज ही चौथी शाखा असेल, चौथ्या शाखेमधून मी 2-3 शाखांना मी स्वतः उद्घाटणार होतो आणि अतिशय चांगला काम या वयात ते करीत आहेत. धावपळ आहे, माणसाला जबरदस्त उत्साह आहे आणि त्या उत्साहाच्या माध्यमातून ते काम करत असतात. एवढं बोलून माझे भाषण संपवतो.
1997ला अभिमान एज्युकेशनल ट्रस्टचं लिटल चॅम्प्स या नावाने playgroup, nursery, junior KG, senior केजीचे classes सुरू झाले. गेल्या 8 वर्षांपासून भोपरमध्ये येण्यासाठी भोपरच्या रहिवासी कोमलताई ठोसर यांनी आग्रह धरलाच होता. भावी राष्ट्राची पिढी संस्कारक्षम करण्यासाठी आम्ही भोपरमध्ये आलेलो आहोत. भोपरच्या नागरिकांना हेच आवाहन करू इच्छिते की या शाळेमध्ये जर तुम्ही प्रवेश घेतलात तर मुलं फक्त अभ्यास शिकणार नाहीत, तर मुलांना जे आताच्या पालकांना अष्टपैलू घडवायचं असतं, वर्सटाईल बनवायचंय, त्या दृष्टीने ही संस्था प्रयत्न करत असते. हसत खेळत शिका या माध्यमातून मुलांना शिकवलं जातं. मुलांना शिकवताना धाक दाखवून न शिकवता त्यांना स्वातंत्र्य देऊन कसं शिकवायचं हे गेली 30 वर्ष अभिमान शिक्षण संस्था कार्यरत आहे. त्यासाठीच आम्ही भोपरमध्ये सुद्धा प्रयत्न करू इच्छितो आणि त्या दृष्टीने निश्चितच या 4-5 वर्षांमध्ये भोपरमध्ये राष्ट्राची पिढी सुसंस्कारक्षम होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू हे मी आवाहन करते.
मी प्रतिभा टीचर. मी बऱ्याच वर्षापासून अभिमान मॉन्टेसरीमध्ये कार्यरत आहे. मी त्यांच्या ह्याच्यामध्ये मुलांना मार्गदर्शन करण्याबरोबरच बरेचसे सरांचं त्यांचं मार्गदर्शन, मॅडमचं, अगदी त्यांना फक्त अभ्यासच नाही इतर ऍक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा खूप पुढे घेऊन गेलेले आहे. ते कधीही कुठल्याही याला कमीपणा देत नाहीत किंवा भेदभाव करत नाहीत. सगळी मुलं समानच आहेत ह्या दृष्टीने त्यांना घडवत आहेत. अशीच ती संस्था पुढे जावो. आता सुद्धा एक भोपरला नवीन त्यांची शाखा उघडली गेली आहे, त्या शाखेसाठी मी खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी खूप खूप पुढे जाण्यासाठी, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मी पण कार्यरत आहे. सर, मॅडम सगळेजण आम्ही एकत्रित येऊन त्यांच्यासाठी मार्गदर्शन करू आणि पुढे येऊन त्यांना खूप मोठं घडवू.
मी कोमल अनिल ठोसर, मी भोपरमध्येच रहिवासी आहे. माझी मुलं ज्युनियरला होते यांच्याच स्कूलमध्ये आणि माझ्या मुलांनी 3 वर्ष तिथे एज्युकेशन घेतलं. ते एज्युकेशन मला एवढं आवडलं की मी आमच्या मॅमला म्हणजे अक्षरशः सांगितलं की तुम्ही आमच्या इथे या, आमच्या इथे स्कूल खोला, आमच्या इथे स्कूल नाही आमच्या भोपर गावामध्ये. अक्षरशः या दिवसाला 8 वर्ष उलटून गेले आणि आज तो दिवस उजाडला आणि आज आमच्या शाळेचं उद्घाटन झालं. मला खूप आणि खूप आनंद वाटतो आणि ह्या भोपरच्या गावातील मुलांचं सगळ्यांचं उज्ज्वल भविष्य घडो हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
धन्यवाद.
आपल्या शाखेला पण तुम्ही याल, पाहू याल, सीट पण येतील. आणि एक नक्की सांगू शकतो की भोपरचे जे घसरपट्टी.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess me. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. So come.